सकाळी सकाळी मुलांना डब्याला काय द्यायचं हा एक मोठा प्रश्नच असतो. आज मी इथे माझ्या मुलाच्या डब्याला सोया चंक्सचे पराठे बनवते. अतिशय पौष्टिक असे होतात आणि चवीला मस्त लागतात. थंड झाले तरीसुद्धा जबरदस्त असे लागतात. इथे मी सोया चंक्स पहिल्यांदा शिजत ठेवले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर गरम पाण्यामध्ये भिजत घातले तरी चालेल. झटपट बनवते त्यामुळे मी इथे हे कढईमध्ये शिजायला ठेवलेत. आणि हे पराठे बनवण्यासाठी इथे मी कणिक मळून घेते. गहू पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि छान मऊसूत अशी चपातीसाठी जशी आपण कणिक मळतो ना तशीच इथे मी मळून घेते. किंवा बऱ्याचदा चपातीची कणिक तयार असते आपल्याकडे, तशी असेल तर पटकन हे पराठे बनवून तयार होतात. याआधी आपण बरेचसे tiffin recipe बघितल्या आहेत किंवा पराठ्याच्या रेसिपी याआधी खूप साऱ्या बघितल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी त्याची लिंक तुम्हाला देईन. इथे मी छान मऊसूत अशी कणिक मळून घेतली आहे. आता ही थोडीशी भिजायला बाजूला ठेवते, म्हणजे चांगली भिजली जाईल. बऱ्याचदा मी जास्त वेळ मळत बसत नाही, थोडीशी मळून घेते आणि भिजायला ठेवते, मग त्यामध्ये व्यवस्थित मऊसूत अशी कणिक तयार होते. इथे एका बाजूला सोया चंक्स पण शिजलेले आहेत, चांगले मऊ झालेत. आता यातलं जे पाणी आहे ते मी एका गाळणीमध्ये काढून निथळून घेते. यातलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे आपल्याला. जर घाई असेल तर पटकन यामध्ये थंड पाणी घालून ते पिळून घेऊ शकता, पण बाकीची तयारी होईपर्यंत त्यातलं पाणी निथळलं जातं. इथे मी एक कांदा बारीक एकदम असा कापून घेते. अजिबात मोठा ठेवायचा नाही, एकदम बारीक पाहिजे. मोठा असेल तर पराठा लाटताना ते मध्ये मध्ये त्याचे कण येऊन पराठा फाटू शकतो. इथे सोया चंक्स चांगले थंड झालेत. यातलं आता पाणी आपल्याला पिळून काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. जर घाई असेल तर त्यावरती थोडं थंड पाणी घालू शकता तुम्ही. अशा पद्धतीने पूर्ण त्यातलं पाणी पिळून काढून मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेत. आता हे आपल्याला मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने हे क्रश करून घ्यायचं आहे. इथे मी बनवून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल जास्त वापरायची गरज नाही आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अगदी बारीक कापून घेतलेला कांदा थोडासा लालसर होईपर्यंत यामध्ये मी इथे परतून घेतलेला आहे. यात आता क्रश केलेले सोया चंक्स घालायचे आहेत. सोया चंक्समधलं आपलं पाणी पूर्ण पिळून काढलं आहे, त्यामुळे चांगले कोरडे झालेले आहेत. पाणी अजिबात त्यामध्ये ठेवायचं नाही. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे आहेत. आवडीनुसार घालू शकता, मुलांना कितपत तिखट आवडतंय त्यानुसार यामध्ये तिखट घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा तिखट घातले मी. चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा गरम मसाला, थोडासा चाट मसाला घालायचा आहे. बस, यापेक्षा जास्त काही मसाले मी यामध्ये घालत नाही आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला ते कढईला चिकटतं, पण ते नंतर निघतं. जर तुम्हाला चिकटलेलं नको असेल तर नॉनस्टिकमध्ये तुम्ही हे बनवू शकता. अशा पद्धतीने ते नंतर कढईमधून आपण काढू शकतो. हे आपल्याला चांगलं यामध्ये परतून घ्यायचं आहे. सोया चंक्स चांगले कोरडे झाले पाहिजे, म्हणजे ते आपल्याला पराठ्यामध्ये चांगले भरता येतात आणि पराठा पोळपाटाला लाटताना चिकटत नाही.
अगदी 2 मिनिटे फक्त परतून घ्यायचं आहे, जास्त नाही, कारण सोया चंक्स अगोदर आपण शिजवून घेतलेत. फक्त मसाले घालून चांगलं कोरडं होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून मी पूर्ण थंड करून घेते. यामध्ये मी चाट मसाला वापरलाय, तो जर तुमच्याकडे नसेल तर थोडासा लिंबाचा रस घालू शकता, म्हणजे मस्त चटपटीत चव येते. इथे कणिक पण चांगली भिजली आहे, छान मऊसूत अशी झाली आहे. आता यातला आपल्याला पराठ्यासाठी एक गोळा काढून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल किंवा पीठ लावू शकता. हे मिश्रण थंड झालंय. आता हे स्टफिंग करण्यासाठी पिठाचा थोडा मी हात घेतलाय आणि हा जो गोळा आपण तयार केलाय स्टफिंगचा त्याला थोडंसं अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आणि मग ते आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. या स्टफिंगला पीठ लावल्यामुळे काय होतं, पराठा व्यवस्थित लाटता येतो आणि लाटताना पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. हे स्टफिंग भरून मी हे पॅक करून घेतलं व्यवस्थित आणि वरचा एक्स्ट्राची कणिक मी काढून घेतली. हातावरती त्याला थोडासा दाब देऊन चपटं करून घेतलं. अशा पद्धतीने पीठ लावून थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि मग लाटायचं. म्हणजे काय होतं, आतलं जे स्टफिंग आहे ते सगळीकडे एकसारखं असं पसरलं जातं आणि नंतर एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे पाहताय तुम्ही आतलं जे स्टफिंग आहे ते सगळीकडे एकसारखं छान असं पसरलं गेलं आहे. आता हा पराठा शेकण्यासाठी तव्याला लगेच चिकटू नये म्हणून तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि याच्यावरती पराठा टाकायचा आहे आणि हाय हीटवरती दोन्ही बाजूनी छान खरपूस खमंग असा हा आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. याची बाजू पलटी करून घ्यायची आणि तुम्हाला हवं तर तूपही लावू शकता, तेल लावू शकता, बटर लावू शकता. मी इथे प्लेन तेल लावून घेते. पराठा बनवायला एकदम सोपा आहे आणि खायलाही पौष्टिक आहे. नक्की बनवून बघा. हवं तर तुम्ही सोया चंक्सचं जे स्टफिंग आहे ते आदल्या रात्री करून ठेवलं किंवा आदल्या रात्री सोया चंक्स भिजवून ठेवले तरी चालतात, म्हणजे पटकन होईल. कसा टमटमीत असा फुगलाय पराठा, मस्त आणि जबरदस्त पौष्टिक असा हा सोया चंक्सचा पराठा तयार झालाय. दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता. कसा वाटला हा तुम्हाला पराठा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा पराठा तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी तुमच्यासाठी बनवून बघा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.